आणि एक सुंदरसं एक देवाचे गाणं घेणार आहेत. जयश्री माळे ही आपल्या समोर एक सुंदरसं देवाचे गाणे घेणार म्हणणार आहे. यांच्याशी एकदा जोराने टाळ्या होत्या. पाहुण्यामधून सगळं हा सर्व ते आपले पाहुणे आहेत आणि सुंदरसं गाणं ते आपल्या समोर देवाचे गाणे आहेत ते सादर करणार.
येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा पिवळा झाला, अहो खंडोबा पिवळा झाला, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा
पहिले पत्र गणपतीला, पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला, तुम्ही यावे लग्नाला, अहो तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. दुसरे पत्र शंकराला, दुसरे पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
शंकराला पार्वतीला.
दुसरे पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला, तुम्ही यावे लग्नाला, अहो तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
तिसरे पत्र गणपती, तिसरे पत्र रुक्मिणीला व तिसरे पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला, तिसरे पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला. न तुम्ही यावे, अहो तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. चौथे पत्र भैरोबाला, चौथे पत्र भैरोबाला, भैरोबाच्या जोगेश्वरीला, भैरोबाच्या जोगेश्वरी. ए तुम्ही यावे लग्नाला, अहो तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. अहो पाचवे पत्र पांडवला, पाचवे पत्र पांडवला, पांडवाच्या द्रौपदीला, पांडवाच्या द्रौपदीला. तुम्ही यावे लग्नाला, अहो तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. या या.